कायदे अभ्यासक Gunaratna Sadavarte सर आपल्यासोबत आहेत. सर, पाहिलं तर गेल्या काही दिवसापासून जे विरोधातले पक्ष आहेत ते वारंवार आहेत ते वोट चोरी संदर्भात आवाज त्यांनी उठवलेला आहे. गेल्या काही दिवसामध्ये एकत्रित पक्ष मिळून निवडणूक आयोगाकडे देखील भेट घेण्यासाठी गेलेले होते. आज देखील राज ठाकरेंनी मेळावा घेत या संदर्भात आरोप केले.
मला असं वाटतंय निवडणुकांना समोर जाण्या अगोदरच म्हणजे ज्याला आपण म्हणतो की पैलवानांची कुस्ती होणार आहे, त्या कुस्तीच्या अगोदरच सांगायचं की लंडी होणार आहे, लंडी होणार आहे, लंडी होणार आहे. एक नरेटिव्ह फिट केला चालला आहे. त्यांना माहिती आहे Raj Thackeray असेल किंवा उद्धव असेल किंवा त्यांच्यासोबतचे जे पक्ष असतील त्यांना माहिती आहे की ते येत्या निवडणुकीमध्ये ठणठण गोपाल असणार आहेत. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की राज ठाकरेचं आजचं हे विधान एका मतदार यादीला समोर करून की म्हणजे निवडणूकच खोटी ठरवण्याचा जो भाष्य म्हणजे अत्यंत बालिश केविलवाणी असं जे प्रकार आहे, हे मला असं वाटतं की राज ठाकरेचा आता राजकीय मृतावस्थेकडं, राजकीय मृतावस्थेकडं, राजकीय मृतावस्थेकडं Raj Thackeray यांची वाटचाल आहे.
परंतु वारंवार आहे ते दोन भाऊ एकत्र येण्याचे जे दाखले आहेत ते दिले जातात आणि यामधूनच बदल होणार आहे असं देखील या ठिकाणी सांगितलं जातं. कसं बघता या?
बघा, दोघांचंही राजकारण तुम्हाला सांगतो बेरजेचं आहे का? मला सांगा, जे Raj Thackeray भोंग्यावर बोलत होते, आज Raj Thackeray उद्धवसोबत जाऊन मामूजान मामूजान भाईजान भाईजान वाल्यांसोबत भोंग्यावर आज बोलले का? राज ठाकरेचा भोंगा का बंद झाला? विचारणार प्रश्न. त्याचबरोबर Raj Thackeray पुलावर बोलत होते, एल्फिस्टन ब्रिजच्या बाबतीमध्ये मोठी चर्चा घडवून आणली होती, टनटन टोलच्या बाबतीत चर्चा घडवून आणली होती. तुम्हाला सांगतो, हे सगळ्यात तोंडातून काय निघतं ते वाफा काय तोंडाच्या वाफा आहेत राज ठाकरेच्या. आणि तुम्हाला सांगतो, आज दिवाळीमध्ये राज ठाकरेचे बालिश सुरसुऱ्या राज ठाकरेंनी चालवल्यात, त्याच्या पलीकड Raj Thackeray काही शिल्लक नाही, राजकीय शिल्लक नाही असं माझं मत आहे.
या ठिकाणी आहे आज या मेळाव्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एक व्हिडिओ आहे जे मुख्यमंत्री असतानाचा तो दाखवलेला होता आणि यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील पक्ष सत्तेत नव्हते तेव्हा निवडणूक आयोगावरती आरोप केलेले होते असं देखील त्या भरसभेत सांगितलं.
मला साधं म्हणणं असं आहे की हे नरेटिव्ह का फिक्स केलं चाललंय की असं दाखवण्याचं नरेटिव्ह आहे की सत्ता म्हणजे महायुती म्हणजे माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथरावजी शिंदे, माननीय अजितदादा यांचं जे काम आहे, लाडकी बहीण असेल किंवा विविध शासनाच्या योजना असतील, काल परवा 18,000 रुपये शेतकऱ्यांना मदत असेल किंवा वेग म्हणजे याच्या दळणवळणासाठीचे रस्ते असतील, विकास असेल, या सगळ्यांच्या बाबतीत उत्तर नाही. मग उत्तर नाही तर काय करायचं? तर आपण म्हणतो ना, रडीचा डाव खेळायचा, रडीचा डाव खेळायचा, आणि त्याच्यातून हे सगळं बोललं चाललंय. मला असं वाटतंय की हे पॉलिटिकल फ्रस्ट्रेशन आहे. आणि दोन भाऊ म्हणजे कोण? उद्धव आणि राज. हे उद्धव आणि राज दोन्ही भाऊ हे नापास गणतीत धरतो मी राजकीयदृष्ट्या. तुम्हाला माहीत असेल की म्हणजे जेव्हा बोर्डच होता एक्सक्लुझिव्ह, जेव्हा CBSE IB नव्हतं, त्यावेळेस तुम्हाला सांगतो मार्क्स दिले जायचे ढक्कल पाससाठी. हे ढक्कल पास होतो का राजकारणात?
ढक्कलपास होतो का राजकारणात? हे म्हणजे ही धडपड, ही घरघर, राजकीय ढक्कलपास होण्याची घरघर आहे. परंतु मला असं वाटतं की जे Raj Thackeray आणि उद्धव शिल्लक राहिले नाहीत आज विधानसभेच्या राजकारणात, लोकसभेच्या राजकारणात, ते मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये ते गल्लीच्या राजकारणात सुद्धा तुम्हाला सांगतो क्लीन बोल्ड आहेत आणि क्लीन बोल्ड आहेत, क्लीन बोल्ड आहेत. म्हणून ही सगळं म्हणजे बालिश भाषा चालू आहे.
काही दिवसापूर्वीच प्रतिक्रिया देताना राज ठाकरेंनी पत्रकार परिषदेमध्ये अजितदादांची मिमिक्री करून दाखवलेली होती की कशा पद्धतीने सत्ताधारी आहेत ते आता वागतायत, या ठिकाणी कशा प्रकारे दडपशाही आहे.
सगळ्यात अगोदर तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की Raj Thackeray, Uddhav Thackeray किंवा जे कोणी त्यांच्या सोबतचे सवंगडी आहेत त्यांनी हे सांगावं की तेलंगणामध्ये काँग्रेस निवडून आली, तिथं काँग्रेससोबत निवडणूक आयोग होता का? मला सांगा की मनमोहनच्या काळामध्ये किंवा काय नाव ते साताऱ्याचे हे होते मुख्यमंत्री, त्यांच्या काळामध्ये का काँग्रेसचे होते, त्यांच्या काळामध्ये निवडणूक आयोग त्यांच्यासोबत होता का? हे तुम्हाला सांगतो, ही सगळी जी बोंबाबोंब आहे ना, हे दिवाळीमध्ये शिमगा करू पाहतायत, लोकांच्या डोक्यामध्ये शिमगा घालू पाहतायत. परंतु Raj Thackeray, तू मला हे सांगायचं आहे की दिवाळी दिवाळी असते, शिमगा शिमगा असते, हे मला ठासून डंके की चोट पे राज ठाकरेंना सांगायचं आहे. आणि तुमचा जो दुसरा प्रश्न आहे की तुमचा जो दुसरा प्रश्न,
राजकीय पक्ष आहेत किंवा मग अजितदादांची मिमिक्री करून
हां, मिमिक्रीच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगायचं आहे, Raj Thackeray अजितदादा किती वेळेस उपमुख्यमंत्री आहेत? तुमचे आज किती आमदार शिल्लक आहेत? Raj Thackeray आज तुमच्याकडे काय आहे? आज तुमच्याकडे माणूस आहे, आज तुमच्याकडे कार्यकर्ता आहे. आज ज्या प्रकारे तुम्ही मिमिक्री पुरतेच मर्यादित आहात आणि मिमिक्री करून मला असं वाटतं आज तुम्हाला टाळ्यासुद्धा मिळालेल्या नाहीत. राज ठाकरेतल्या आयुष्यातला असा कार्यक्रम आहे आजचा की आज राज ठाकरेच्या भाषणाला टाळ्या मिळाल्या नाहीत. हे राज ठाकरेंना आज डोळ्यांनी ज्यावेळेस त्याला झोप येईल, झापड येईल, त्यावेळेस राज ठाकरेंनी विचार करावा.
शेवटचा प्रश्न, राजकीय पक्षांचं जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत निवडणूक घेऊ नका असं स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे. एक कायदेतज्ञ म्हणून कसं बघता याच्याकडे आणि काय या संपूर्ण पुढे जे वक्तव्य केलेलं आहे त्याकडे कायद्याद्वारे काय तुम्ही पुढे चॅलेंज वगैरे करणार?
दोन गोष्टी सांगतो, बम्बई में जो भी देशवासी यहाँ पे जो अपने वोटिंग लिस्ट में अपना नाम है वो यहाँ का महापौर बन सकता है. वो उत्तर भारत से, बस उसकी जो अपनी खानदान उत्तर भारत से बोल के उसे रोका नहीं जाएगा, वो गुजरात से बोल के वो खानदान उसको रोका नहीं जाएगा, बंगाल से उसकी खानदान है इसलिए रोका नहीं जाएगा, मराठी मराठी है बोल के उसे नहीं रोका जाएगा. हर किसी को जिसका नाम वोटर के यादी में है वो यहाँ का महापौर मेयर बन सकता है, डंके की चोट पे बन सकता है, अगर उतनी काबिलियत से वो बंदा आगे आता है. दुसरी गोष्ट जे तुम्ही म्हणताय, प्राखर्यानं तुम्हाला सांगतो, कायदेशीर भाषेमध्ये राज ठाकरेची पॉलिटिकल पार्टी ही डिस्क्रिमिनेटिव्ह आहे. Raj Thackeray प्रांतवाद करतो, Raj Thackeray भाषावाद करतो. या निमित्तानं आम्ही राज ठाकरेच्या विरुद्ध राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार करू.
धन्यवाद सर बोलल्याबद्दल. तर नक्की आपण पाहिलं तर Raj Thackeray यांनी ज्याप्रमाणे आजच्या मेळाव्यामध्ये संपूर्णपणे भाष्य केलेलं होतं आणि त्यानंतर सर्वच विरोधी पक्ष आहे ते एकत्रितपणे जे निवडणूक आयोगाकडे जाऊन त्यांनी प्रश्न मांडले, त्या संपूर्ण प्रश्नांवरती आज Gunaratna Sadavarte यांनी सविस्तर उत्तर आहे ते दिलेलं आहे. व्हिडिओ न्यूज सिद्धेश नाईकसह निखिल चव्हाण, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.